दहशतवादाविरोधातील संघर्षात शहीद झालेल्या सय्यद आदिल हुसैन शाह यांच्या कुटुंबियांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून 5 लाखांची आर्थिक मदत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात पर्यटकांचे प्राण वाचवताना शहीद झालेल्या सय्यद आदिल हुसैन शाह या स्थानिक युवकाच्या निधनाने देशभरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या घटनेबाबत तीव्र शोक व्यक्त करत शहीद सय्यद यांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची आर्थिक मदत केली आहे. आज सरहद संस्था आणि स्थानिक स्वयंसेवकांच्या माध्यमातून सदर धनादेश सय्यद यांच्या कुटुंबियांना सुपूर्त करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कुटुंबियांशी संवाद साधत त्यांचे सांत्वन केले आणि आपल्या सहवेदना व्यक्त केल्या. सय्यद आदिल हुसैन शाह यांनी दाखवलेले शौर्य आणि कर्तव्यनिष्ठा ही संपूर्ण देशासाठी अभिमानास्पद बाब आहे. आपल्या प्राणांची पर्वा न करता त्यांनी निरपराध पर्यटकांचे प्राण वाचवले. त्यांच्या कुटुंबियांवर आलेले दुःख फार मोठे आहे. या कठीण प्रसंगी मी त्यांच्यासोबत आहे आणि ही मदत माझ्या वैयक्तिक संवेदनेचा भाग आहे, असे उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले. शहीद सय्यद यांचे बलिदान हे समाजासमोर धैर्य, निस्वार्थ सेवा आणि कर्तव्यबुद्धी यांचे अत्युच्च उदाहरण आहे. त्यांच्या कुटुंबियांना शासन व समाजाकडून सर्वतोपरी पाठबळ मिळावे, यासाठीही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी प्रयत्नांची ग्वाही दिली.